म्हणून उदय सामंत इकडे आहे, परंतु आज एकदा जेव्हा शिवसेना मिळाल्यानंतर, धनुष्यबाण मिळाल्यानंतर एक पत्र आलं, एक पत्र आलं समोरून की शिवसेनाच्या खात्यातले पन्नास कोटी रुपये आम्हाला पाहिजेत, ते आम्हाला द्यावे. मला आशिष कुलकर्णी आणि सचिनने सांगितलं, किरणने सांगितलं. मी एका क्षणाचाही विलंब लावला नाही. मी म्हणालो, यांना बाळासाहेब नकोत, बाळासाहेबांचे विचार नकोत, यांना फक्त पैसे पाहिजे. पन्नास कोटी तातडीने देऊन टाका. पन्नास कोटी रुपये तातडीने दिले. पन्नास खोक्यांचा आरोप करणारे तुम्ही पन्नास खोके मागताना जरा जनाची नाही तर मनाची तरी काहीतरी वाटली पाहिजे होती. कसले आरोप करतायत रोज? अरे तुमच्यावरचे आलेली संकट या एकनाथ शिंदेने छातीवर घेतली आहेत. खूप माझ्याकडे आहे बऱ्याचशा गोष्टी, काही बोलायची वेळ येईल तेव्हा मी नक्की बोलेन. आज काय झालंय, मातोश्री बाळासाहेब असताना मातोश्री हे पवित्र मंदिर होतं, त्याचं आता काय झालंय? उदास हवेली झालेली आहे. काय आहे तिथे? बाळासाहेबांचं वास्तव्य तोपर्यंत ते पवित्र मंदिर होतं. आज तुम्ही कशा पद्धतीने वागताय, कशा पद्धतीने वागताय? जिथून वाघाची डरकाळी फुटायची तिथून आता रडगाण्याचा आवाज येतो, शिव्या शाप देण्याचा आवाज येतो, दुसरं काही नाही. हे बाळासाहेबांनी कधी केलं नाही. आणि म्हणून बाप चोरला, वडील चोरले, सारखा रोज रोज रोज. अरे बाळासाहेब पुन्हा एकट्या दुकट्याची मक्तेदारी नव्हती. बाळासाहेब तमाम शिवसैनिकांसाठी दैवत होतं. त्या दैवताचं पुण्यत्व तुम्ही विकून टाकलं, तुम्ही विकून टाकलं. तुम्ही सत्तेच्या मोहापायी खुर्चीसाठी बाळासाहेबांचे विचार सोडले, बाळासाहेबांचे आचार सोडले, त्यांची भूमिका सोडली. मला माहित होतं, मगाशी केसरकर म्हणाले ते सत्य आहे. मला माहित होतं यांना मोह झालाय, यांना स्वार्थ भावना जागृत झाली आहे. माझ्या आमदारांना मी लोकांना हातापाया दादा बाबा का सांगून त्या हॉटेलमध्ये थांबून ठेवलं. भाऊ गजभाऊ बोले, हे नवीन कार्यक्रम जो चाललाय हा चुकीचा आहे, हा आपल्याला परवडणारा नाही. कोण कधी खड्ड्यात घालेल ते माहित नाही.
तरी सुद्धा मी सांगितलं, ठीक आहे, आपण संयम ठेवूया, संयम ठेवूया. एका पक्षप्रमुखाला या सत्तेचा मोह आतापासून नव्हता, दोन हजार चार पासून होता. सुप्त इच्छा होती. अर्जुन खोतकर आता मला खुणवतायत, अर्जुन खोतकर साक्षीदार आहेत, आणखी काही लोक साक्षीदार आहेत. अरे आम्हाला सांगितलं असतं. मी म्हणालो मी म्हणालो जेव्हा मला म्हणाले की शरद पवार साहेबांनी सांगितलं की तुम्हाला मुख्यमंत्री व्हावं लागेल, मी म्हणालो, ते घाबरले होते, अगदी रडवेला चेहरा होता. एकनाथ शिंदेची रिॲक्शन काय पाहत होते. मी क्षणभर मनात विचार केला, आता ह्यांच्या मनामध्ये मोह आलेला आहे, सत्तेची खुर्ची यांना पाहिजे. मी क्षणात म्हणालो, मग ठीक आहे, तुम्ही पुढे व्हा. नाही, मला कुठे व्हायचं होतं, आता ते जाऊ द्या, तुम्ही पुढे व्हा, आम्ही तुमच्या मागे आहोत. हे मला सांगितलं सगळ्यांनी. ज्याने सांगितले, पाठवले होते त्यांनीही सांगितलं, आणि ज्यांना सांगितलं होतं तुम्ही नाव सुचवा त्यांनीही सांगितलं. लपतात का गोष्टी या? तरी सुद्धा मी पे
यांच्या आजूबाजूला आहे.
एकनाथ शिंदे कधी पदाला आपापलेला नव्हता. मला काही नकोय, मला प्रेम पाहिजे, प्रेम, मला काही नकोय. मी त्यांना सांगितलं, तुम्ही मला हे सांगितलं असतं तर मी तसा माहोल तयार केला असता, परंतु तरी सुद्धा मला कुठे व्हायचं. हा त्यांचा डायलॉग एकदम फिट होता. एक सांगतो तुम्हाला, ते जसे दिसतात तसे नाही. इनोसेंट चेहरा, इनोसेंट चेहऱ्याच्या मागे अनेक चेहरे आहेत. एक गाणं आहे, एक काय तो इनोसेंट चेहरा, इनोसेंट चेहऱ्याच्या मागे अनेक चेहरे आहेत. एक गाणं आहे, एक काय तो एक चेहरे के पीछे, एक चेहरे पे कई चेहरे लगा लेते हैं लोग, असा विषय आहे तो. केसरकरांना पण मी सांगितलं होतं एकदा, तुम्ही आणि मी एकच आहे, तुमची भूमिका आणि माझी भूमिका एकच आहे, पण तुम्ही पुढे जाताना काळजी घ्या, तोंड घशी पडू शकता. ते मला म्हणाले, बरोबर बोलला होता तुम्ही, कारण मी जास्ती ओळखतो. आणि म्हणून तुम्ही ज्या शिवसेना भाजपा युती बरोबर लढलात, या जनतेने शिवसेना भाजपा युती म्हणून तुम्हाला मतदान केलं, त्यांच्याबरोबर सरकार स्थापन करायला पाहिजे होतं.